नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजची सर्वात मोठी बातमी आणि महत्त्वाची बातमी, लावणी कलाकार गौतमी पाटील आणि रील स्टार बिग बॉसचा किंग सूरज चव्हाण हे लवकरच लग्न मंडपात. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. चला तर पाहूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, गौतमी पाटील हिने महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवलं. तीच गौतमी पाटील लवकर लग्नबंधनात अशा अनेक सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल होताना आपण बघितल्याच असतील. गौतमी पाटील यांना अनेकदा सोशल मीडियाद्वारे, पत्रकाराद्वारे अनेकदा एक प्रश्न विचारण्यात आला की तुमचा बॉयफ्रेंड कोण आहे किंवा तुम्ही लग्न कधी करणार आहात. त्यावर गौतमी पाटील यांनी हास्यपदक उत्तर देत, सध्या तरी माझा कोणीही बॉयफ्रेंड नाही आणि माझ्या कॅरियरवर माझं स्वतः लक्ष आहे. जोपर्यंत मी माझं कॅरियर घडवत नाही तोपर्यंत लग्नाचा विचार करणार नाही, असे गौतमी पाटील हिने स्पष्टच सांगितले आहे. आणि त्याचबरोबर गौतमी पाटील यांना बिग बॉसची ऑफर देखील आली होती, परंतु माझे पुढचे कार्यक्रम फिक्स असल्यामुळे मी बिग बॉसमध्ये जाऊ शकत नाही. परंतु बिग बॉसमधील किंग सूरज, महाराष्ट्राची जी शान आहे, सूरज यांनी ट्रॉफी आणावी अशा शुभेच्छा मी सूरज चव्हाणला देते, असे बोलून गौतमी पाटील यांनी लग्नाचा विषय मिटवला आणि थांबवला. आता विषय राहिला तो सूरज चव्हाण यांचा, तर सूरज चव्हाण यांनी त्यांच्या लग्नासाठी बिग बॉसच्या घराबाहेर अनेक मुलींच्या रांगा लागलेल्या आहेत असं बिग बॉस करणारे महाराष्ट्राचे लाडके रितेश भाऊ देशमुख यांनी देखील सूरज चव्हाण यांना अनेकदा प्रश्न विचारला, सूरज तुमच्यासाठी बिग बॉसच्या घराबाहेर मुलींच्या रांगा लागलेल्या आहेत, तुम्ही लग्न कधी करणार आहात? तर सूरजने देखील आपल्या लग्नाची स्पष्टपणे माहिती बिग बॉसच्या घरात सांगितली. माझ्या दोन बहिणी आहेत, त्या जेव्हा माझ्या बहिणी म्हणतील तेव्हाच मी लग्न करेल. मी माझ्या लग्नाची जबाबदारी माझ्या मोठ्या बहिणीवर सोपवली आहे. जेव्हा बहिणीला मुलगी आवडेल किंवा बहीण म्हणेल तेव्हाच मी लग्न करणार असल्याचं सूरज चव्हाण यांनी स्पष्टच सांगितलं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? सोशल मीडियावरती धुमाकूळ घालणार हे दोन असे व्यक्तिमत्व महाराष्ट्रातील जनतेच्या मनावरती राज्य गाजवलं, त्या व्यक्तीच्या लग्नाची गोड प्रत्येकाला लागलेली असेल. आपल्याला काय वाटतं, या व्यक्तीने आता लग्नबंधनात अडकायला पाहिजे का? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा. आणि बिग बॉस मराठी सीझन फाईव्हची ट्रॉफी कुणाला मिळावी हे देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुम्ही जर आपल्या राष्ट्रप्रथम या चॅनलवरती नवीन असाल तर राष्ट्रप्रथम या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.